आणि कोल्हापूरला प्रॅक्टिस करतात. हो, आणि असा सोनबा गोंगाणे खरोखरच आंतरराष्ट्रीय जागतिक पातळीवरला पैलवान भाग्य लाभले आज आपल्या येवल्यामध्ये.
अजहर पटेल और सोनबा गोगाने पहलवान.
वा, डाव पाट डाव तिथंच खेचलं गेलं. वा, आटी तटीची लढत, ताकदीचा अंदाज आणि डोक्याला डोकं भिडलं, पंजाची पकड. वा, सूचना काय धरायचं आणि काय सोडायचं समजून घेतलं. जांग धरायचा का नाही त्यांना सांगितलं गेलं. आणि वा, माने की गर्दन खेच, ही शेवटची कुस्ती. आणि समीर शेख पैलवान आणि सोनू पैलवान हरियाणा तयार कीजिए, तयार होके एक नंबर के पहलवान अंदर आजा. जान पकड़ने का नहीं, चलेगा चलेगा चलेगा, जान पकडने का ही. हा, हे पहा पंचांचा निर्णय, मध्ये कोणी काही सूचना देऊ नका. शेवटची कुस्ती आहे, कुस्ती चितपट होणार. हो, टांगेवर टांग, यांनी लावली आतली, हो यांनी लावली आतली, त्यांनी लावली बाहेरची टांग. वा, टांगेवर टांग, एकानं आतली लावली, एकानं बाहेरची लावली, बच गया. आणि जांग पकडायला परवानगी आहे. सोनबा गोगाणे हा तसा महाराष्ट्राचा पण जागतिक कीर्तीचा पैलवान आहे. उंची लाभली भगवा जांग्या, लाल जांग्या. आणि तिथं चारही भुजा ठीक झाल्या पाहिजे, चारही भुजा टेकल्या पाहिजे. हो, ज्यांनी कधी कुस्तीच केली नाही तो पंच होऊ नका, ज्याला कुस्तीच माहित नाही. हो, अचानक मी म्हटलं सुरुवातीलाच, अचानक वाजता होऊ नका, अचानक पंच होऊ नका, त्याच्या पाठ टिकली पाहिजे. हो, चारही भुजा.